मित्रांनो, याचा सौदा झालेला आहे. सौदा कसा झालेला आहे तो व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सौदा बघायला भेटेल. हे पब्लिक बघा, पप्पू भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती खानदेशी फार्मर.
24 द्या हलका ना मग. नाही नाही, 24 24 ला हलका ना होणार नाही ना.
कसं म्हणले, कसं म्हणले पप्पू दादा, कसे म्हणले?
20,000 नाही होते ना वर कितला बी टाकला. 20,000 मी त्याला वासरू द्यायला 14,000ला, वरून 6,000 म्हणते ते.
वरून सहा म्हणते,
हा, 20,000 असं समजू चला. नाही बोला, व्यवहार बोला, व्यवहार होईन तर बोलतोय, व्यवहार होईन तर बोला का रे आकाश?
20,000 दामर.
बोलायला लावू नका.
नाही, वरून 15,000 सांगितले त्यांना.
लय फरक आहे पप्पू दादा,
मग त्यांनी बोलायला पाहिजे ना नेमकं.
एवढा फरक चालेल का आता? ते कुठे 6,000, तुम्ही 15,000.
अहो, आम्ही दाड्या बदलावर शिकलो.
बदला अशी अजून. पहिला यांच्याकडनं घेतलाय का?
14ला आमच्याकडून गेले, वरून 6 म्हणते 20,000ला.
हां,
6,000 वरती दी राहिलो, 20,000 दाड्या पड राहिला.
एक काम करा, 1000 वाढा, शुभ आकडा 21 द्या.
किती ना?
21 द्या. हा, लिहा लिहा, घ्या शुभ आकडा 21ला द्या.
20,000 रे, 22,000 रे.
पप्पू दादा द्या, तुमच्याकडे परत आलं ते.
ते जर नाही म्हणते तर आपण काय करणार आहे? ते जर नाही म्हणते तर काय करणार आहे आपण?
हे 1000 वाढवले मी, माझा मान ठेवा. हा म्हणले ते 1000 वाढवा.
500
500 नाही वाढत
अरे
500 नाही.
मग 11,000 द्या मग.
नाही, तुम्ही 500
नाही मग 11,000 द्या मग.
मी म्हणलं तसं 1000 रुपये वाढवले द्या.
ए 1000 रुपया करता.
500चा मान ठेवा बाबा, बाबा 500चा मान ठेवा फक्त द्या.
6.5 म्हणतास, मी 11 म्हणस, भाऊ 7,000 म्हणस.
लिहा, मी बोललो तर पप्पा, मी बोललो द्या
6.5 मारा.
द्या.
6.5 नाही, 7,000 नाही फक्त बोल. नाही तर दोन नोट घ्या मग.
हे यार जाऊ दे रे, हलतो काय करता, काय मागणं मोडवायला तुम्ही.
तो भाऊ बोला, बोल ना.
किती राहिले हो माऊली?
मित्रांनो झाला सौदा.
21,000ला दिला.
वासर बदला म्हणजे याची किंमत 21 धरली मित्रांनो.
हे बाबांनी त्यांनी घेतला मला, बाबांनी त्यांनी.
बाबा कुठले तुम्ही?
अरे बाबा वाचू धरा,
सवंग.
धरा आता मध्ये
मी का
धरा, धरा तुम्ही धरा बाबा.
तुमचा तालुका कुठला? मालेगाव तालुका. आता तुमच्याकडे शेती कामाला चालेल पुढे मोठ्या करून, तुमच्याकडे काय शर्यती नाही आहेत? हां
काय
झाला थोडं सुधार घ्या ना भाऊ. तुम्ही कुठे घेतला? चला दाखवून द्या. मित्रांनो पप्पू भाऊ बोराडेकडनं यांनी खरेदी केलेली आहे.
नाही पडत ना मग.
हा अच्छा,
अरे बाप्पू धरा तिकडे एक साईडून. मालक मालक दिसाल बाहेर.
कसे घेतले बापू तुम्ही?
24,000 दिला.
24,000ला.
हा,
24,000 दिले का?
24,000 दिला.
चालेल मित्रांनो, घ्या मग थोडं सुतार द्या.
आम्ही सांगते 15,000ला दिलं, बाकी पाहिजे तुझे. बटर दिलं परत जरा का भाऊला.
मित्रांनो, हे वासरू घेतलेले आहे.
24,000 दिला आकाश.
24,000ला.
खरंय खरं.
बापू ड्रायव्हर वडाळाचे ना. आता तुमच्याकडे किती वासर आहे? एकच आहे का ते?
नवीन सुरुवात.
नवीन सुरुवात, नवीन सुरुवात आहे का? म्हणजे आतापर्यंत लोकांच्या गाड्या, आता लोकांच्या गाड्या चालवल्या, आता स्वतःची गाडी चालवायला टाइम नाही, पण दुसऱ्याला चालवावं लागेल. चालेल, ठीक आहे. पप्पू दादा, आता किती आणले होते?
काय 10 आणले होते आता.
10 आणले होते का?
चालू 6 ऐकले, 4 आहे.
6 ऐकले, 4 आहेत.
4 आहे.
आता यांचं कसं दिलं? 4 सांगाय काय भाव तिघी?
हे बी 21च्या भावाने घ्यावं लागतील फायनल.
फायनल 21च्या भावाने.
हां, 17-18च्या भावाचे वासर नाही आपल्याकडं.
ओके. हां, हे इकडं
हो, 23,000ला देऊ.
23ला दिशात ते
हां, ती जोडी 45ला देऊन टाकू, तो 17ला देऊन टाकू मधला बसेल.
हा 17ला आणि ते 45ला. चालतं, ठीक आहे.
हे 25ला देऊन टाकू दोन.
हे 2 25ला.
कोणी गरीब शेतकरी आहे त्याला.
अच्छा मित्रांनो, शेतकऱ्याचं वासरू आहे. वासरू चांगलाच गरम आहे बघा. बाजूला बाजूला, अरे हळू हळू हळू.
गली असेल.
एकटाच पडतोय मित्रांनो वासरू, त्याच्या मागे कोण नाही. क्या बात आहे. बस बस, आण भाऊ आण आण आण. काय किंमत आहे चोली
त्याची 55.
त्याची? 55 सांगायची. आदत आहे का अजून? अजून दोन जात मित्रांनो, 55 सांगायची. कुठले तुम्ही?
आम्ही पासरेडी.
पाच कसगावपाशी. मोबाईल नंबर सांगा.
84 94.
94.
गोविंदातून नंबर सांग रे.
हां सांग.
8408 96 38 17.
8408 96 38 17. काय नाव? गोविंदा धनगर.
हजारी मग.
गेलं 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 गेले वस्तू गेली. भाऊ काय ऑफर आहे? 51,000. मित्रांनो, समाधान भाऊ चौधरी यांच्या दावणीवरती आपण आता 51,000ची ऑफर आहे. आता ही संपूर्ण वासरांची दावण त्यांच्यावाली आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तिचा स्क्रीनशॉट मारा आणि त्यांना पाठवा. दावण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी. व्हिडिओमध्ये जी कुठले तुम्हाला आवडलं असेल वासरू त्याचा स्क्रीनशॉट त्यांना पाठवा तुम्ही.
तर काय दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
वासरं आणले सगळी?
हो, सगळे वासरे.
अच्छा, किती वासरं एकूण आपल्याकडे आता?
आपल्याकडे समजा 13 आहे.
13 वासरं आहे का?
हो.
ओके मित्रांनो, टोटल 13 वासरं आहेत. तर जोडप्रमाणे सांगता काही? जोड आहे.
आता हे इथे सांगायचे 51,000, 45ला देऊन टाकू.
45 देऊन टाकशाल जोड?
हो, आले समोर अजून कमी अधिक करू.
अजून कमी अधिक होऊन जाईल.
हो.
ओके, ही जोड?
यांचे सांगायला 45 आहे, 42ला देऊन टाकू.
हां, 42 देऊन टाकशाल.
हो.
अच्छा, ही जोड?
यांचे सांगायला 51 आहे, हे बी 42ला देऊन टाकू.
हां, हे पण 42ला.
हो.
हे मस्त रेडी आहे, भारी वासरे.
हो.
अच्छा, इकडे हो.
यांचे सांगायला 45 आहे, 37ला देऊन टाकू.
37ला देऊन टाकशाल.
हो.
मित्रांनो, सांगायचे 45 आहे, 37ला देऊन टाकतील. यांचं?
यांचे सांगायचे 51 आहे, 41ला देऊन टाकू.
हां, 41 देऊन टाकशाल.
हो.
इकडे?
हा सुट्टा आहे एक.
हां,
याचे सांगायचे 21,000 आहे, 17,000ला देऊन टाकू.
17ला फायनल.
हो.
तो?
त्याचे सांगायचे 25 आहे, 21ला देऊन टाकू.
हां, 21ला. अजून तरी किती वर्ष दाता करणार नाही?
हे अजून वर्षभर जाता करणार आहे.
वर्षभर दाता करणार नाही.
हो. हे 12-12 महिन्याचे बच्चे.
चालेल, ठीक. हे 12-12 महिन्याची का?
हो.
मित्रांनो, अजून जर खायला चांगलं असलं तर अजून टाईम घेतील, कारण की वासरांना जर खायला चांगलं असलं तर दात उशिरा करता, जर खायामध्ये तुटले तर लवकर दात करून घेतात. दादा, नंबर सांगा ना तुमचा.
99 22 61 45 75.
99 22 61 45 75. तुमचं नाव सांगा.
पिंटू सपकाळ.
पिंटू सपकाळ. संदीप भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
किती वासरं आज?
6 वासरे.
6 वासरं आहे का? काय सांगताय सर?
हे सांगायचे 15,000.
सांगायचे 15,000.
हां, मग कमी होईल ना.
कमी होईल? होऊन जाईल. हां, ही जोडचं?
हे जोडचं सांगायचे 35.
सांगायचे 35. ओके, 14 होऊन जाईल कमी.
हो.
हिचं?
तिचे बी सांगायचे 35.
हिचे सांगायचे 35. ओके, याचं?
त्याचे सांगायचे 25.
सांगायचे 25. मित्रांनो, सांगायच्या किमती आहेत, सौदावरती कमी होईल.
22,000ला देऊन द्या.
वाचते सगळे बच्चे, एका वर्षाचे आजचे बच्चे सगळे. भाऊ बाजूला हो दादा.
जातील ना तिथपर्यंत?
मग
मित्रांनो, वासरला देखणे देखणं वासरू दोघी पण.
व्हिडिओ कंटिन्यू पाहतो म्हणून.
असं आहे का? आमच्या व्हिडिओ कंटिन्यू पाहता.
दररोज.
कुठून?
जातात जातर शेवाळी.
जातरटे शेवाळी. काय नाव आपलं?
राजेंद्र गायकवाड.
राजेंद्र गायकवाड. अच्छा, केवढ्यात घेतले?
हे 43.
43ला. अरे वा मित्रांनो, 43,000 दिले.
एकदम स्वस्त दिले होते बाबांना आपण.
हां.
पहिले सकाळी सकाळी बोन होती म्हणून.
21-22च्या भावाने दिले फक्त मित्रांनो. हे बघा. गोरख भाऊ, किती द्या आपल्याकडे?
आणले होते.
हां.
पाच विकले, पाच राहिले.
पाच राहिले का? तर हे काय परेशान?
त्याचे 17,000 रुपये.
द्याय घ्यायची?
15ला देऊन टाक.
15 देऊन टाकशा. इकडे?
हे जोडीचे 35,000 रुपये.
सांगायचे?
30,000ला देऊन टाकू.
30,000 देऊन टाकशाल 1500 भावाने. आणि इकडचं मोठं?
त्याचे 25,000 रुपये.
25,000. अच्छा, आणि ते तिकडचं?
त्याचे 21,000.
21,000. आता इथून कंटिन्यू वासर असतील आपल्याकडे?
हो.
चालेल, ठीक.
जरा हप्त्याला.
दर हप्त्याला. केव्हा?
सोमवारी.
सोमवार.
देवळीला घरी.
देवडीला.
त्यांची किंमत सांग. त्यांचे 65 सांग, याचे 45 सांगताय.
आदत आहे का?
दोन दात.
दोन दात दोघी?
दोन दोन दात आहे दोघं.
दोघं दोन दोन दात आहे. काय किंमत? गाड्याला चालू आहे का?
गाड्याला चालू आहे.
काय किंमत?
त्यांचे 65,000 रुपये सांगायला.
65,000 रुपये. काय लागली काय ना मागणी बाजारात?
मागताय त्यांना 40ला.
40ला मागताय. काय अपेक्षा आहे मग आपली?
आपले 55 पर्यंत अपेक्षा आहे.
55 अपेक्षा आहे. हा याचा?
तो साधा ते.
सहा दात आहे. काय किंमत?
त्याचे 45 सांगायला आहे.
45 सांगायला आहे. द्यायला?
द्यायचा 37, 38ला.
37, 38ला.
आहे की इकडं आता.
याचं?
त्याचे सांगाल 35,000.
सांगाल 35, द्यायला?
देऊ त्याला 25ला.
25ला. चालेल. Mobile number?
9270889787.
927088.
9787.
9787. काय नाव?
तुकाराम भाऊ बोराडे.
तुकाराम भाऊ बोराडे. मित्रांनो, या वासरांचा सौदा झालेला आहे.
धर दादा.
घेणारे आता बघू कुठले कुठले घेणारे.
या बाई घेणार आहे. काजोळ काजोळ.
खादोड. कुठं आलं खादोड?
कसगाव.
खसगाव पाशी. सौदा कोणी घडवून दिला आता?
मी घडाल.
तुम्ही घडवा. हे घडव ना.
हे पारखी.
हे बार बकासूरचे मालक.
बकासूरचे मालक.
केवढ्यात दिले?
एक दिला एक.
एक दिला. केवढ्यात?
18,000 दिला दादा, 18ला.
18 का?
हो.
मित्रांनो, 18,000ला हा एक दिला. आणि हा इकडचा?
तो राहिला ना.
तो राहिलाय. किती वाजता आणले तुम्ही?
12.
12 आणले ते. मग किती दिले आता?
6 दिले.
सहा बाकी का?
6 बाकी.
कुठे वासर बाकी?
ते काय पुढं पूर्ण.
हां, या मित्रांनो, ही आता वासर यांचे झाले. या थोडं पुढे या मग.
सर का पुढे
तुम्ही आज आहोत मा
लिहिता का तुम्ही? अच्छा, ही जोड सांगा.
घेतला ना तो. हिचे का?
हां, जोडचे 35 द्या घ्यायचे 30 का?
हिचे 35,000 रुपये. हो. हो, जवळ आलं करून टाकू यावर कमी आहे.
अच्छा, हां, इकडे 45,000.
हा, 45,000 रुपये.
हां, हे इथं
हिचे 21,000 रुपये.
21,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा.
सांग रे बेटा.
77 75 08 65 02.
77 75 08 65 65 ना?
02. हो.
काय नाव?
मोहन पानकर.
मोहन पानकर.